दिव्यांगांसाठी सरकार चांगले काम करत आहे. दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून अनेक योजना व उपक्रम आणले जात आहेत. लवकरच राज्यात दिव्यांगांसाठी स्वतंत्र विद्यापीठाची स्थापना करण्यात येणार आहे. अमरावती, पुणे किंवा मुंबई या परिसरात हे दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्याचा विचार आहे. बच्चू कडू यांचा आग्रह अमरावतीसाठी आहे, तर दिव्यांगांच्या सोयीच्या दृष्टीने हे विद्यापीठ पुणे किंवा मुंबईत व्हावे असे अनेकांचे मत आहे. यावर विचार करून लवकरच निर्णय घेऊ असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे. दीपस्तंभ फाउंडेशनच्या मनोबल उपक्रमाअंतर्गत विविध स्पर्धा परीक्षा व राष्ट्रीय प्रवेश परीक्षातील यशस्वी दिव्यांग, अनाथ व वंचित घटकातील मुलांच्या सत्कार सोहळ्यात पाटील बोलत होते. यजुवेंद्र महाजन यांच्या मार्गदर्शनात शेकडो मुलांनी विविध परीक्षात उल्लेखनीय यश मिळवले आहे. कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात झालेल्या या सोहळ्यात विशेष अतिथी म्हणून केंद्रीय अपंग सक्षमीकरण विभागाचे सचिव राजेश अग्रवाल, पंजाब येथील अंधत्वावर मात करून I A S झालेले अजय अरोरा, पुण्याचे जिल्हा न्यायाधीश महेंद्र महाजन, बजाज फिनसर्व्हच्या सी एस आर समितीच्या प्रमुख शेफाली बजाज, दीपस्तंभ फाउंडेशनचे मुख्य सल्लागार मधुकर कोतवाल, संस्थापक यजुवेंद्र महाजन, ग्लोबल सदस्य अमित वायकर उपस्थित होते. दीपस्तंभ फाउंडेशनने मनोबलाच्या माध्यमातून दिव्यांग व अनाथ विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी केलेले कार्य आदर्शवत आहे. दिव्यांगांसाठी सरकारकडूनही अनेक उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. समाजात संवेदनशीलता, दातृत्वाची इच्छा निर्माण व्हावी अशी अपेक्षा चंद्रकांत पाटील यांनी यावेळी व्यक्त केली.
त्या ए टी एममध्ये कार्ड टाकतो, भाई इधर दे दो. आणि त्याच्यातून खूप अ, कामं मार्गी लागत आहेत आणि अ, आपणही जर त्याला विचार केला तर आपल्याला अशा प्रकारच्या खूप कामांसाठी अ, मदत करता येईल. समाजाची देण्याची ताकद खूप निर्माण झाली आहे, त्याचं काही त्याला काही लिमिटच नाही. देण्याची इच्छा निर्माण करायला पाहिजे. मी अ, शापूरजी पालनजी नावाचे फार मोठे इंडस्ट्रियलिस्ट माझे खूप मित्र झाले आहेत. त्यांची खूप कामं केल्यानंतर ते मला म्हणाले, ते पारसी आहेत, ते म्हणाले जिकरा कुछ लेता नहीं यार, तू तू एक बार खाने को तो भी आओ, बोला आऊंगा, कुछ बडा काम लेकर आऊंगा. आणि मग एके दिवशी कोल्हापूरच्या हायवेला एक खूप चांगला मठ आहे, काडसिद्धेश्वर महाराज म्हणून, अप्रतिम काम आहे. आपल्या आयुष्यामध्ये अशी कामं आपण पाहिली पाहिजे. तिथे एक मोठं हॉस्पिटल झालं तर ते मला म्हणाले स्वामीजी की मला एक कॅथलॅब पाहिजे. तुम्ही छोट्या मोठ्या गोष्टी खूपच देत असतो, कोणाला ते द्या म्हणून सांगत असतो. म्हटलं कॅथलॅबची कॉस्ट काय? ते म्हणाले आठ कोटी आहे. म्हटलं ठीक आहे, एक आहे एटीएम कार्ड मी बघतो. आणि मग मी शापूरजींना असं म्हटलं की अरे भाई बहुत बार पीछे लगते हो खाना खाने के लिए आओ, आज मेरा एक काम करो तो मैं खाना खा रहा हूँ.
You believe की त्यांनी उभ्या उभ्या आठ कोटीच्या प्रपोजल सही करून टाकली. आणि आमच्या ही आज समाजाची देण्याची स्थिती निर्माण झाली आहे. मग मी घरी जेवायला गेलो, त्यांनी पुढे जे सांगितलं ते सांगून मी माझं बोलणं संपवेन, म्हणजे आपल्याला क्षमता कळेल. फक्त त्यांना धरणे, इच्छा निर्माण करणे, यजुवेंद्र सरकारना कनेक्ट करणे इतकंच करायचं असतं. मग घरी गेल्यानंतर मी thanks म्हटलं, अरे भाई शापूरजी, मुझे बहुत अच्छा लगा कि आपने आठ करोड़ खड़े खड़े साइन किए. अरे जिक्रा तुमको मालूम नहीं बोले, टाटा के ट्रस्ट में कितना पैसा मालूम है पड़ा है मालूम है क्या? म्हणजे सी एस आर ज्या ट्रस्टमध्ये ठेवायचा असतो त्या ट्रस्टमध्ये टाटाचे किती पैसे माहिती आहे मला? अडतीस हजार कोटी रुपये आहेत म्हणाले. त्याचं व्याज सुद्धा त्यांना दरवर्षी खर्च करता येत नाही. पुन्हा दरवर्षी सहा लाख करोडचा त्यांचा ॲन्युअल बिझनेस, त्याचं प्रॉफिटचे दोन टक्के पुन्हा टाकायला लागतं. तर ही एक क्षमता समाजाची निर्माण झाली. त्यामुळे यजुवेंद्र महाजनांना नऊ कोटी ॲन्युअल काय सुबह का चाय भाई. <laughs> पुण्यामध्ये पुण्यामध्ये त्याला त्याचं कॅम्पस उभं करायचं आहे. मी आज ह्या स्टेजवरून असं म्हणतो, उद्या त्याला जागा कोणातरी द्या, परवा बांधकामाला सुरुवात होईल. पुण्यामध्ये जागा मिळणं हा सोपा विषय नाही आणि त्यामुळे जागा द्या. लिटरली परवा सकाळी डिझाईन करून कामाला सुरुवात करू. काम एक वर्षात पूर्ण होईपर्यंत तुमच्या कोणाकडे पैसे मागणार नाहीत. माझ्याकडे खूप एटीएम कार्ड्स आहेत त्यांना. <laughs> त्यामुळे यजुवेंद्रला इतकंच आश्वस्त करून मी माझं बोलणं संपवेन की काही अशा प्रकारच्या सहयोगाचं कमतरता पडणार नाही. आणि तुम्ही, मी त्याला त्यामुळे आग्रह करून, हे तुम्हाला माहित नसेल, आता त्याला जळगाव पुण्याला राहायला आणलंय. मी वहिनी कुठे आहेत त्यांना खूप धन्यवाद देईन, कारण काय असतं, आमच्या छोट्या गावातल्या लोकांना मोठ्या शहरात यायला आवडतच नाही, तर ते जळगाव सोडायला त्यांना. पण त्यांनी आता जळगाव सोडलं आहे, ते पुण्यात राहायला आलेले आहेत. हे काम आपल्याला खूप वाढवायचं आहे, कारण ह्याच्यात खूप प्रकार आहेत. आता मला वेळ नाही, परंतु स्वरूप उन्हाळे नावाचा एक दिव्य दिव्यांग शूटर आहे, मेडलच झाले एकशे बेचाळीस मेडल झाले तिचे. त्यामुळे ह्या सगळ्यांमध्ये क्षमता इतकी मोठी आहे. त्याला आता सरकारी नोकरीमध्ये आम्ही घेतलं. आता सरकारी खूप करताय ते आता सांगायला वेळ नाही, परंतु खेळाडूंना आपण मोठ्या प्रमाणात प्राधान्य द्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर दिव्यांग मंत्रालय आपण सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. एक दिव्यांगांसाठी युनिव्हर्सिटी आपण लॉन्च करतो, ज्याच्या ॲडवायझरी बोर्डवर यजुवेंद्रच आहे. या आठवड्यात बहुतेक यांची कमिटी, माजी कुलगुरू मुरली चांदेकर त्याचे अध्यक्ष आहेत, त्याचा रिपोर्ट ह्या आठवड्यात ते सबमिट करतील. बहुधा महिन्याभरात आम्ही ती युनिव्हर्सिटी ज्या ज्याने हा आग्रह धरला, आमदार बच्चू कडू, माजी माजी मंत्री, त्याचा आग्रह आहे की अमरावतीला करा. माझं म्हणणं आहे की ते थोडं लांब पडतंय, पुणे मुंबईत करू. एवढाच मुद्दा आहे. तर दिव्यांग युनिव्हर्सिटी आपण लॉन्च करायला लागलोय, तर मी यजुवेंद्रला एवढंच आश्वस्त करून आभाराची वाट न बघता मी लगेच पळेन, कारण मला एका ठिकाणी मिटिंगला खूप लोक थांबले आहेत. एवढंच आश्वस्त करेन की समाजाची देण्याची क्षमता तर वाढली, अडतीस हजार कोटी बिटी असली आहे, त्यांची देण्याची इच्छाशक्ती पण वाढत चाललेली आहे. हे तू लक्षात ठेव. आणि स्काय is the limit, आकाशी मर्यादा, जेवढं काम तुला वाढवायचं तेवढं तू वाढव.